आजच्या पहा ठळक घडामोडी. धुळे येथील अभय महिला महाविद्यालयात दिनांक 1/12/17 रोजी आंतरमहाविद्यालयीन बॅडमिंटन स्पर्धेचे उद्घाटन डॉक्टर R.A. माळी यांच्या हातून झाले. धुळे जिल्ह्यातील 0 ते 18 वयोगटातील मस्तिष्क आजार असलेल्या विद्यार्थ्यांसाठी मोफत केल्या तपासणी, निदान व उपचार शिबिराचे आयोजन जिल्हा परिषद शाळेत मुंबईचे प्रसिद्ध तज्ज्ञ डॉक्टर अनैता हेगडे यांनी केले. धुळे येथील अभय महिला महाविद्यालय देवपूर या ठिकाणी दिनांक 1/12/17 रोजी सकाळी 9 वाजता आंतरमहाविद्यालयीन बॉल बॅडमिंटन स्पर्धेचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर R.A. माळी यांच्या हस्ते करण्यात आले. स्पर्धेचे एकूण पुरुष 4 संघ व महिला 4 संघांचा समावेश होता. त्यात SSVPS college, ZB Patil महाविद्यालय, पालिशा महाविद्यालय, विद्यावर्धिनी महाविद्यालय व अभय महिला महाविद्यालय देवपूर धुळे सर्व महाविद्यालय सहभागी होते. या कार्यक्रमास महाविद्यालयाचे प्राचार्य R.A. माळी, संस्थेचे संचालक नवल पाटील, उपप्राचार्य प्राध्यापक BK Patil, संस्थेचे OSBM Patil, Dhule जिल्हा सचिव प्राध्यापक श्यामकांत चौधरी, बोरसे सर, प्राध्यापक कैलास बोरसे, प्राध्यापक नितीन पाळके आदी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
महिला स्पर्धेचे उद्घाटक आमच्या महाविद्यालयाचे माननीय प्राचार्य डॉक्टर दादासाहेब आरे माळी सर, संस्थेचे संचालक श्री नवलांना पाटील, महाविद्यालयाचे उपप्राचार्य आबासाहेब BK Patil, आमच्या संस्थेचे OS BM Tatya, Dhule विभाग क्रीडा समितीचे सचिव प्राध्यापक श्याम चौधरी, धुळे जिल्हा मल्लखांब असोसिएशनचे सरचिटणीस आणि धुळे विभागातील ज्येष्ठ क्रीडा संचालक प्राध्यापक भिकन बारसे सर, विद्यावर्धिनी महाविद्यालयाचे प्राध्यापक doctor Borse sir, Jain education ट्रस्टचं ZB Patil महाविद्यालयाचे क्रीडा संचालक प्राध्यापक नितीन वाडके सर, प्राध्यापक पेडणेकर सर, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आमच्या महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक बंधू भगिनी आणि विद्यार्थिनींनो, खरं म्हणजे या स्पर्धांच्या तारखा 2-3दा बदललेल्या आहेत. या स्पर्धा खरं म्हणजे 11 आणि 12 नोव्हेंबरला होणार होत्या आणि 21 आणि 22ला नवापूर येथे होणार होत्या, परंतु अजूनही परीक्षा सुरू असल्यामुळे सुट्टीच्या दिवशी आम्ही या स्पर्धा ॲडजस्ट करतोय. तर या स्पर्धा अजून पुन्हा नवापूरला 4 आणि 5ला होणार होता, पुन्हा आंतरविद्यापीठ स्पर्धेचा कार्यक्रम बदलला आणि पुन्हा त्या आता 12 आणि 13, 12 आणि 13, 12, 13 नवापूर इथं होणार आहेत. इथून धुळे विभागाचा संघ निवडला जाणार आहे. धुळे विभाग क्रीडा समितीच्या बैठकीत ठरल्याप्रमाणे आमच्या अभय युवा कल्याण केंद्र संचलित आर्ट्स महिला महाविद्यालयावर ही आंतरमहाविद्यालयीन बॉल बॅडमिंटन स्पर्धा भरवण्याची जबाबदारी टाकलेली आहे आणि या स्पर्धा आम्ही अत्यंत यशस्वीरितीने या ठिकाणी पार पाडणार आहोत. अतिशय मोठा इतिहास आहे आमच्या महाविद्यालयाचा. अनेक आंतरविभागीय स्पर्धा आम्ही या ठिकाणी घेतलेल्या आहेत. 10 ते 12 वेळा आंतरविभागीय स्पर्धा घेतलेल्या आहेत आणि कंटिन्युअस 27 वर्ष मी या आंतरमहाविद्यालयीन पुरुष व महिला स्पर्धा या ठिकाणी आयोजित करतोय. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मी उद्घाटकांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सर, या ठिकाणी.
फिर भी हमें जीतने की कोशिश में संघर्ष करते रहना चाहिए और जो संघर्ष करता है वो आगे बढ़ता है. पंचों का जो निर्णय होगा वो सबको मान्य होगा. इस भावना से खेलिए और अपने आप को, अपने महाविद्यालय को नई दिशा देने का प्रयास कीजिए. इतना बोलकर मैं अपने दो शब्द समाप्त करता हूँ.
धुळे जिल्ह्यातील 0 ते 18 वयोगटातील मस्तिष्क आजार असलेल्या विद्यार्थ्यांसाठी मोफत तपासणी, निदान व उपचार शिबिराचे आयोजन दिनांक 1/12/17 रोजी ते 2/12/17 रोजी 2 दिवस सर्वसमावेशक प्रशिक्षण व संसाधन केंद्र MPRT जिल्हा परिषद शाळा बाळापूर, तालुका जिल्हा धुळे येथे आयोजित करण्यात आले आहे. यासाठी मुंबईच्या प्रसिद्ध पेडियाट्रिक न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर अनैता हेगडे व जसलोक आणि वाडिया हॉस्पिटल मुंबई यांची 30 तज्ज्ञ डॉक्टरांचे पथक हे प्रामुख्याने मस्तिष्क आजार असलेले मतिमंद, स्वमग्न, मेंदूचा पक्षाघात, फिट्स, नसांचा आजार, मुवमेंट्स डिसऑर्डर अशा आजारांच्या मोफत तपासणी करून सर्व खर्च शिक्षा अभियानातून केला जात असतो. सदर शिबिराला माननीय शिक्षण सभापती सौ नूतन पाटील व माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिकचे मोहन देसले, AC Bagul, PT Shinde, गट शिक्षणाधिकारी आदी सर्व कर्मचारी या शिबिराला उपस्थित होते. आता बातमीपत्र येथेच समाप्त होत आहे. आता पाहूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
डॉक्टर अनाइता हेगड़े हूँ। हम सब पूरे टीम लगभग 25-30 जन जो आए हैं, हम मुंबई से आए हैं। हम लोग हर 6 महीने पे आते हैं इधर। हम कैंप लगाते हैं इधर बच्चों जिसको बुद्धि और स्वभाव और मांस या नस की प्रॉब्लम होते हैं। ये सब बच्चों को जन्म पे तकलीफ होती है, उसके बाद से होती है, अनुवंशिक बीमारी है, मिर्गी या अकड़ी या झटके की प्रॉब्लम होती है, मांस नस की प्रॉब्लम होती है, चलने में, बैठने में, बोलने में, दिखने में, समझने, स्वभाव की, पढ़ाई में, होशियारी में, जो भी ये सब पिक्चर है वो सब हम इधर देखते हैं। काफ़ी सालों से हम आ रहे हैं। आज तक से हमने देखा कि पेशेंट लोग सब हर 6-6 महीने में आते हैं। हम उनको सिर्फ डॉक्टर की तपास नहीं करते, हम उनको थेरेपी सिखाते हैं, फिजियोथेरेपी हाथ पैर के लिए, ऑक्यूपेशन थेरेपी, बोली की व्यायाम, होशियारी का टेस्टिंग जरूरी गिरे तो वो होती है। उनके पैर के लिए कुछ जूते या कुछ कुछ बनाना हो तो वो हम बनाते हैं। जिसको मिर्गी की प्रॉब्लम हो हम लोग EEG करते हैं। जिसको अपने को लगे कि MRI की ज़रूरी है हम वो भी फ़ोटो निकालते हैं। और फिर हम उनकी पूरी देखभाल के बारे में देखते हैं कि उनका बोल न्यूट्रिशन कमती है, खून कमती है, विटामिन कमती है, तो वो भी हम उनको देते हैं और साथ में दवा भी देते हैं। जिसकी सुविधा कमती है हम उनको ज़्यादा देते हैं, जिसको परिस्थिति अच्छी रहती है उनको कमती देते हैं। पर हम चाहते हैं कि पहले माँ बाप समझ जाए कि ऐसे बच्चों के लिए बहुत कुछ हो सकता है, उनकी आगे बढ़ने में बहुत ताकत है और प्लीज़ अपने को सीखना है कैसे उनको हाथ पकड़ के उनको आगे लेना, पढ़ाई की, स्कूल की, सब करना ज़रूरी होता है। Thank you.
Mohan Desale, शिक्षणाधिकारी प्राथमिक, सर्व शिक्षा अभियान, जिल्हा परिषद धुळे. धुळे जिल्ह्यातील मस्तिष्क आजार असलेल्या पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी जवळपास शून्य वयापासून तर 18 वर्ष वयापर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी मुंबईच्या जसलोक हॉस्पिटलच्या लहान मुलांच्या न्यूरोसर्जरी करणाऱ्या प्रख्यात डॉक्टर अनाहिता हेगडे यांच्या मदतीने सर्व शिक्षा अभियानने गेल्या 4 ते 5 वर्षापासून हा स्तुत्य असा उपक्रम हाती घेतलेला आहे. ज्या वास्तूमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत ते MPRTC centre हे सर्व शिक्षा अभियानने वास्तू बांधण्यासाठी मदत केली, पण त्याचा अत्यंत उचित असा उपयोग धुळे जिल्हा परिषदेतर्फे या ठिकाणी सुरू आहे. वर्षातून 2 वेळा डॉक्टर हेगडे मॅडम त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून आमच्याकडे येतात. 1 महिना आधी आम्हाला तारीख कळवतात आणि त्यानंतर आपल्या प्रसारमाध्यमांच्या मदतीने, आमच्या मोबाईल टीचरच्या मदतीने आणि आमच्या सर्व शिक्षण विभागाच्या मदतीने याची संपूर्ण